नावाने चांग भलं, आलसीनाथाच्या नावाने चांग भलं, विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांग भलं. जय जय श्रीराम. आषाढी एकादशीला या ठिकाणी बाळूमामाच्या कट्ट्याचं काम बघा पूर्ण झालेलं आहे. अजून ग्रॅनाईट बसवणार आहे. हळूहळू काम चालतच आहे. सुकायला काही दिवस लागणार आहेत. रात्रीच आषाढी एकादशीच्या शुभ मुहूर्तावर या कट्ट्याचं पूर्ण प्लॅस्टरचं काम झालेलं आहे, पाहू शकता. आणि या ठिकाणी आपण 2 मिनिटातच बाळूमामांची आरती घेऊया. जय बाळूमामा. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामरणापुरती. जय देव जय देव. नगचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, पुंजती पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामरणापुरती. जय देव जय देव. बोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, आश्रमाचा वटपाय सदना, संकष्टी पावावे सर्वांनी रक्षावे सुरवर वंदना. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरती. जय देव जय देव. उगे 28 विटवरी उभा, वामांगी रखमाई दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, पिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीती. देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती व संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन येळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळती. देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा. आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत कुळगावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन दाविला. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा. आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीत उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत. नीतीने वागावे कमी नाही होत, म्हणून मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा. आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विधीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा. आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती, पुत्री केला मामा संतान देती. अनारोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा. आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वाचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा. आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. चरणी अलंकार अनंत पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा सभा ओम यज्ञं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि.
वत्सं केशवं नारायणं कृष्ण दामोदर वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकीनाथं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांगले, काशीलिंगाच्या नावाने चांगले, आई मायक्का देवीच्या नावाने चांगले, श्री माळिंगरायच्या नावाने चांगले, मरगुबाईच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांग भले. आलसीनाथाच्या नावाने चांग भले. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले. ज्योतिबाच्या नावाने चांग भले. काळूबाईच्या नावाने चांग भले. भैरवनाथाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. या ठिकाणी आरती झालेली आहे. सर्वांनी शांतता राखा.